मान तालुक्यातील पुरातन किल्ले महिमानगड व बाजारपेठेचे ऐतिहासिक वैभव परत यावे किल्ल्याची डागडुजी व्हावी आणि किल्ले महिमानगडला शासनाकडून पर्यटन स्थळाचा कवर्ग दर्जा मिळावा अशी मागणी महिमानगड ग्रामस्थांकडून करण्यात येते यावेळी विद्यमान उपसरपंच विजय चव्हाण माजी सरपंच गोरख मदने पोलीस पाटील संदीप धडांबे नंदकुमार कुचेकर जयवंत गोसावी राजेंद्र चव्हाण आणि अमोल एकळ यांच्यासह महिमान गडकर ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी ते काय म्हणाले पाहूया सविस्तर कुर्वी पार असं आमच्या आज बघत आलेलो आहे की कि आमच्या किल्ल्याचं बाहेरनं लोक लांब नाशी बघण्यासाठी किल्ल्यावर येते ते परंतु तिथं पडझड झालेली आहे आता सध्या जरा जास्त आमच्या ग्रामस्थांचं असं म्हणणं ते की थोडंफार रस्त्याचं जर सुधारणा झालीवर मारुतीचं एक मंदिर आहे दुसरं एक मंदिर आहे तालमी बी ते बारवा बिरवा आहे त्याच्यामध्ये बरेच बघण्यासारखं काय आहे किल्ल्यावर परंतु त्याच्यात कुणी आतापर्यंत लक्ष घातलेलं नाही आता आमच्या चा अशी इच्छा आहे की थोडेफार कुठं या किल्ल्याची सुधारणा झाली तर कुठं विशाळगड म्हणा पन्हाळगड म्हणा असे प्रत्येक गावाची तर आमच्या शेजारी काय ते वर्धनगड आहे तिकडं बसनगड आहे अशा आमच्या पण किल्ल्यावर काहीतरी लाईट बीट जावी किंवा रस्ता जावा किंवा त्या मंदिराची काय थोडीफार सुधारणा व्हावी किल्ल्याचा डागडुगी व्हायचा येतं माझ्या डोळ्यात एकत बरेच लोक दररोज येतात शनिवार रविवार तर जास्तच येतात पुणे मुंबई इकडून भरपूर पर्यटक येतात आणि मी स्वतः काही जणांची सोय करतो एक पाच सहा महिन्यापूर्वी तुमचे मुंबईचे मित्राचे सगळे लेडीज लोक आले होते तीस लेडीज लोक वर जाऊन राहिलेले त्यांची सोयी सगळी केलेली मी पण काय थोड्या बऱ्याच तशा अडचणी येतात तर त्या अडचणी दूर आहेत शासनाने यात लक्ष घालावं एवढंच मला सांगणार नमस्कार मी पोलीस पाटील संदीप दाडांबे महिमानगड हा महिमनगड तसं बघितलं तर त्याचा इतिहास फार दोन आहे हा यादवकालीन आहे हा राजा भोजच्या काळातील किल्ला बांधलेला आहे ज्यावेळेस शिवाजी महाराज एक तीस ते पस्तीसच्या वयात असताना त्या नॉर्मल आजारी होते त्या काळ ते अजिंक्यदारा हवापालटाला आलेले होते त्यावेळेस ते महेमानगडला भेट देणार होते पण काही त्यांची प्रकृती खालावली त्यामुळे ते तिथूनच रिटर्न गेलेत तर ह्या जो इतिहासकालीनचं हे सगळे पुरावे आहेत महेमनगडकडे तरी आता शासनाच्या मार्फत आपली जी डागडुजी आहे किल्ल्याला रस्ता नाही लाईट नाही की बरश अशा गोष्टी आहेत की इथली लोकसंख्या हळूहळू कमी होती ती शासनानं ह्याला निधी उपलब्ध करून देऊन महेमनगड हे तीर्थक्षेत्र जसं आहे तसं क वर्गाचं ह्याची मागणी आमची आहे सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं आणि त्याच्यामार्फत ह्याच्यातून सर्वांगीण विकास झाला तर लोकांचं राहणीमान उंचावल हिथं जे असणार सगळ्या डोंगर भागात राहणारं मेंढपाळ वगैरे आहेत सर्व समाज एकत्रित येऊन ह्याचं चांगला एक मोठं वसाहत होऊन निर्माण होऊ शकते रोजदारी व सगळ्यांनाच व्यवसाय मिळू शकतो नमस्कार माझं नाव अमोल महादेवकर राहणार महिमानगड तालुका मान जिल्हा सातारा महिमानगड हा किल्ला पर्यटन दृष्टीने विकसित व्हावा यासाठी सन्माननीय साताराच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि हा महिमानगडचा किल्ला जो आहे त्याला फार इतिहास इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा किल्ला आहे तर या किल्ल्यासाठी लाईटची व्यवस्था पाणी रस्ता हे सर्व मिळावं यासाठी आम्ही मागणी केलेली आहे लवकरच याला निधी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे परंतु रस्ता नसल्यामुळे आता लोकं बाहेर इथून गेलेले आहेत तेव्हा ती लोकांची इच्छाशिवाय भरपूर आहे की आपल्या डोंगराला रस्ता व्हावा डोंगरावर हनुमंत मंदिर आहे जिवंत पाण्याचा टाका आहे आज काही काही लोक पाण्यासाठी अजूनपर्यंत जर टाक्याला जाऊन पाणी ब तिथून घेऊन खाली येतात तेव्हा मारुतीचं मंदिर आहे आणखीन एखादं मंदिर आम्हाला वाटतं आहे की रस्ता व्हा झाल्यानंतर स्थळ व्हावं चांगलं आणखीन एखादं मंदिर कुठलं बी आम्ही तिथं बांधू शकतो आणि शासनाकडून मदत मिळवून मिळावी आणि शासनाने आम्हाला रस्ता करून द्यावा व पर्यटन स्थळ बाकी ठिकाण जसं आहे तसंच जर आमच्या डोंगराव जर झाले तर बाहेरून येणारे भरपूर लोक या ठिकाणी येतील रहदारीचा रस्ता वा वाढेल बाहेर गेलेली आमची लोकं राहण्यासाठी व्यापार विपार करणार ते लोक इथे येऊन घरं बांधून परत हाय असं आमची पेठ निर् नवीन पद्धतीनं तयार होईल आणि लोकसंख्या वाढेल त्यानंतर बाहेर गेलेले सर्व लोक इथे येऊन पर्यटन स्थळाला रोज दुपार संध्याकाळ जाऊन भेटतील झाडे बिडे आम्ही लावू पाण्याची तर व्यवस्था करू फक्त आम्हाला येऊन यो रस्ता व्यवस्थित करून दिला का नाही तर चांगली लोकं आमची बाहेर गेले येतील मोठ्या प्रकारे मोठं आमचा जवळजवळ एक उत्साह खाली मसुदीपासून ह्या मंदिर मंदिरपर्यंत बाजार आज एवढ्या तालुक्यामध्ये मोठा बाजारपेठ होती आमची महेमनगडची आणि बाजार बरोबर होता लांब या बारावाड्यात जवळजवळ आमचं महेमनगड मोठं गाव आहे आणि एवढी लोक येऊन बाजारात बाजार भरायचा मोठा सकाळी दुपारी बारा नंतर रात्री पाच वाजेवरून मोठा बाजार भरतो आमच्या पण परंतु काही गैरसोय असल्यामुळे लोकं बाहेर गेले आहेत तर आम्हाला सहकार्य करून एवढा रस्ता डोंगराचा करून मिळावा आणि पर्याटनस्थळ नाव मिळावं आमचे गेलेले सर्व लोक आम्ही लो परत आणू व आणखीन हाय असं महिमानगड पायर पूर्वजांचं होतं ते आम्हाला चालवण्यासाठी आम्ही पूर्वजांचं महिमानगड हाय असं वसाहत करू एवढेच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो